नमस्कार, मी विद्याश्री अवसरे वृत्तशाहीमध्ये आपले सर्वांचे स्वागत करते. चला पाहू आजच्या नवीन घडामोडी. शिवसेनेच्या विभागप्रमुखावर हल्ला करणाऱ्यांना मोक्का लावा, जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव. पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. साताऱ्यात दोन दिवसांपूर्वी शिवसेनेचे विभागप्रमुख गणेश वायदंडे यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. थेट शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवर प्राणघातक हल्ला झाल्याने साताऱ्यात खळबळ उडाली असून शिवसेनेच्या वर्तुळात संतापाची लाट पसरली आहे. या संदर्भात जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी पोलीस अधीक्षक समीर शेख यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. हल्लेखोरांवर मोक्का कायद्यांतर्गत कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. या प्रकरणी सखोल तपास करून हल्लेखोरांवर कडक कारवाई केली जाईल असे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी दिले असल्याचे पुरुषोत्तम जाधव यांनी सांगितले.
आज पोलीस अधीक्षक सातारा यांची भेट घेतली आणि दोन दिवसापूर्वी आमच्या शिवसेनेचे पदाधिकारी वायदंडे आणि विक्रम यादव या दोघांवरती फायरिंग करण्यात आलेलं आहे आणि काही कारण नसताना क्षुल्लक कारणावरून फायरिंग झालेलं आहे. खरं तर हे सेनेचे पदाधिकारी आहेत, चांगलं काम करतात. त्या आज जिल्ह्यामध्ये आणि शहरामध्ये शिवसेनेच्या वतीने चांगलं काम चालू आहे. असं असताना जाणीवपूर्वक कुठल्या उद्देशाने फायरिंग केलं ते समजत नाही, परंतु अशा अशा जे गुन्हेगारी स्वरूपाची जी मंडळी आहेत त्यांच्यावरती कडक कारवाई केली पाहिजे, त्यांच्यावरती त्यांच्यावरती कायद्याचा धाक राहिला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आज पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबांना भेटून या ठिकाणी त्यांना विनंती केलेली आहे की ताबडतोब अशा आरोपींना अटक करून अशा आरोपींवरती मो मोका अंतर्गत मोठी कारवाई यांच्यावरती केली पाहिजे, तरच शांतता प्रस्थापित होईल. आणि त्या दृष्टीने माननीय एस पी साहेब हे ताबडतोब त्या अशा समाजकंटकांना अरेस्ट करून त्यांच्यावरती कारवाई करून त्यांच्यावरती कारवाई करणार याप्रमाणे त्यांनी या ठिकाणी आज सांगितलेलं आहे. ठीक आहे.